मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आज आपण वटपौर्णिमा या सणाच्या संदर्भाने थोडंसं सविस्तर बोलणार आहोत. खरं तर वडाच्या फांद्या तोडून सात जन्मी नवरा कसा मिळेल हा आजच्या चिंतनाचा विषय आहे. मी भूमिपुत्र वाघ. जेव्हा सामाजिक बदलाचं काम आम्ही करतो तेव्हा समोर प्रश्न येतो, खरंच वडाच्या फांद्या तोडून सात जन्मी नवरा मिळावा म्हणून प्रार्थना करणाऱ्या महिलांना, आयांना, बहिणींना खूप काही वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून, धार्मिक दृष्टिकोन ठेवून मला बोलायचं आहे. वटसावित्री पौर्णिमा हा सण भारतभर मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. सौभाग्यवती महिला या सणात सहभागी होतात. वडाच्या झाडाला फेऱ्या मारून हाच नवरा सात जन्मी मिळो यासाठी त्या प्रार्थना करतात. आता गाव गाव राहिलं नाही, प्रत्येक गावाचं शहरीकरण झालं आहे. झाडं तोडली गेली, घरापासून वडाच्या झाडाचं अंतर खूप लांब व्हायला लागलं, म्हणून महिलांनी वडाच्या झाडाच्या फांद्या विकत घेऊन पूजा करायला सुरुवात केली. पैसा मिळतो म्हणून लोकांनी फांद्या तोडून विकायला सुरू केल्या. वडाच्या झाडाची फांदी विकत घ्यायची, घरात ठेवायची आणि त्याची पूजा करायची. मला प्रश्न पडतो, वड म्हणजे देव, देवाची हत्या करायची आणि आपला नवरा सात जन्मी मिळो म्हणून प्रार्थना करायची, हे असं कसं? हे मनाला पटत नाही. अगर तसेच करू तर मेलेला देव तुमच्या नवऱ्यासाठी कसा आशीर्वाद देईल? ज्या वडाच्या झाडाखाली बसून सावित्री मातेने प्रार्थना केली पती जिवंत व्हावा म्हणून, त्या झाडामध्ये केवढं मोठं पावित्र्य असेल हे आमच्या लक्षात का येत नाही? माझा आख्यायिकेवरती विश्वास नाही, तरीही साधर्म्य आपण जर घेतलं तर तो महत्त्वाचा भाग असा की पवित्र पावित्र्य, निष्ठा, व्यक्ती प्रती असलेला आदरभाव आणि भक्ती हे जर परिपूर्ण सत्य असेल, शक्य झालेलं असेल तर निसर्गात तेवढी ताकद आहे. पतीच्या पावित्र्यावरती सावित्रीच्या हाकेला वटवृक्ष धावून आला असेल असे आपण समजू आणि सत्यवान जिवंत झाला असेल. या आख्यायिकेच्या आधारावरती सणाची निर्मिती झाली. खरं तर पतीला औक्षण मागण्यासाठी किंवा सात जन्मी हाच पती मिळावा म्हणून वडाच्या झाडाला फेऱ्या मारतो.
आज वडाच्या झाडाची खूप मोठ्या प्रमाणावरती कत्तल होताना दिसते आहे. झाडाच्या फांद्या घराघरात आणल्या जात आहेत, पुजल्या जात आहेत. मला सांगा, देवाची हत्या करायची, त्याचं मुंडकं तोडायचं आणि सांगायचं देवा हाच नवरा मला 7 जन्मी मिळो. ज्या देवाची हत्या होते तो देव तुम्ही मारता आणि त्याच देवाला मानता की माझा पती जिवंत होऊ दे. हे कसं शक्य आहे? ते शक्य होईल का? त्या वडाच्या झाडाची आपण हत्या करतो. मी उलट तर असं म्हणेन, वटपौर्णिमेला प्रत्येक महिलाने एक झाड लावावं, त्याची पूजा करावी आणि अशा नवऱ्यासाठी औक्षण करावे की जो 7 जन्मी तुम्हाला तोच नवरा मिळावा, जो नवरा गुणवंत आहे, शीलवंत आहे, पूजनीय आहे, नेटका प्रपंच करतो, स्त्री पुरुष समानता मानतो, प्रॉपर्टीची समान भागीदारी बोलतो, तो मातृहृदयी आहे, आईवडिलांची सेवा करतो, सामाजिक काम करतो, पत्नीला समान दर्जा देतो, लेकराबाळांच्या विशेष मुलींच्या शिक्षणासाठी जीवाचं रान करतो, असा नवरा 7 जन्मी नाहीच तर तो 50 जन्मी मागा, माझी आणि समाजाची कोणाची अडचण असणार नाही. यातून धर्म आणि संस्कृती, देव आणि दैवताचं म्हणजे सत्याचं दर्शन आपणाला घडेल. आपल्या महिला पहा, व्यभिचारी नवरा आहे, व्यसनाधीन आहे, चोर आहे, डाकू आहे, खुनी आहे, अशा नवऱ्याचं सुद्धा औक्षण करतात. खरंच आम्हाला लाज वाटते. जो दारू पितो, मारहाण करतो, प्रॉपर्टी विकतो, आईवडिलांना सांभाळत नाही, टाकाऊ असणारा असा नवरा पुन्हा मिळावा अशी भावनाच होती कशी? कदाचित तुम्हाला असं वाटेल की दुसऱ्या बाया चालल्यात म्हणून तुम्ही चाललात, तर अशा महिला मला वाटतं की 90% तर अशा महिला आहेत, दुसऱ्या महिला चालल्यात म्हणून आपणही जायचं, जमलं तर म्हणायचं, नाही तर फेऱ्या म्हणून परत यायचं. अशाने देव सापडत नसतो. उलट त्या झाडाच्या बाजूला दोरे बांधतो आणि कधी कधी जाळ लागतो. अहो तुमचाच देव तुम्ही त्या दोऱ्या बांधून मारून टाकता, असं कसं चालेल? आपल्याला बदलावं लागेल. खरं तर तुम्ही अशा नवऱ्यासाठी खरंच जाऊ नका आणि नवऱ्याला सांगा, हा जन्म नाविलाज म्हणून तुझ्यासोबत घालवते, पुढच्या जन्मी तर नाहीच नाही पण पुढच्या 7, 9, 17 जन्मीसुद्धा तू मला नको आहेस, अशी सांगणारी स्त्री आज निर्माण होण्याची गरज आहे. सावित्री माता फुले यांचा आदर्श घ्या ना, राजमाता जिजाऊंचा आदर्श घ्या ना. अरे त्यांचं जीवन चरित्र वाचा, त्यांनी कसं काम केलं ते अनुभवा. सत्यवान सावित्री आता कुणीच राहिलं नाही हो. आणि जर असेल तुमच्यासाठी तर तशाच सत्यवानासाठी तुम्ही खरंच पूजनीय कार्य करायला पाहिजे. आपण सौभाग्यवती म्हणून सण साजरा करतो, पण विधवा महिलांचं काय? ज्यांचे पती वारलेले आहेत त्या महिलांची घालमेल किती होत असेल? त्यांच्या भावनेची आपण कदर करू काय? तिच्या मनाची होणारी घुसमट होताना आम्ही सगळेजण पाहतो. त्या मातेची तुम्हाला दया येईल काय? खरं तर आपण निर्दयी आहोत असाच त्याचा अर्थ आहे. त्या बिचाऱ्या विलाज नाविलाजानं दुःखाचा सराव करून घेतात. अशा विधवा झालेल्या महिलांच्या मनाची काय स्थिती होत असेल त्या दिवशी, याचा अंदाज तरी आम्ही करू शकतो काय? सत्यवानाच्या मृत्यूनंतर त्याला वाचवण्यासाठी सावित्रीने तपश्चर्या केली आणि देवाने आशीर्वाद दिला, त्यामुळे सत्यवानाला जीवदान मिळालं. हे वास्तविक हे ऐकण्यासाठी वाचण्यासाठी चांगलं आहे, परंतु वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विचार केल्यानंतर माणूस जेव्हा मरतो तेव्हा पुन्हा कधीच जिवंत होत नाही आणि असं घडत नाही. आज तरी विज्ञानाने हे सिद्ध केलं आहे. भारतीय संस्कृतीमध्ये जे जे सण अंधश्रद्धा पसरवितात, तसं काम करतात, ते सण बहुजन समाजातल्या लोकांनी नाकारले पाहिजेत, त्याचा धिक्कार केला पाहिजे, त्यांना कधीच स्वीकारलं नाही पाहिजे. आम्ही सण का साजरा करतो त्याचा महत्त्वाचा भाग आहे. सणादिवशी गोडधोड खातो, आनंदित राहतो, आनंद उत्सव साजरा करतो, यासाठी सण साजरा करतो. पण हा सण घरातल्या विधवांना दिवसभर अस्वस्थ करणारा सण, दुःखाच्या डोंगरात लोटणारा सण. आपल्या घरातलं कोणी गेलं तर त्याच्या दुःखावरती अंगार फुलविणारा सण, तर सौभाग्यवतींना आनंद देणारा सण. असं एकाच घरामध्ये सुख आणि दुःखाचं समीकरण असणारा सण कसा साजरा करायचा? ज्या सणाभोवताली अंधश्रद्धेचा डोलारा उभा आहे, एका बाजूला एक महिलेला आनंद तर दुसऱ्या महिलेला दुःख देणारा सण, असे असे सण आपण हळूहळू खऱ्या अर्थाने कालबाह्य करावे लागतील. शिकलेल्या सवरलेल्या महिलांना अजूनही का समजत नाही? अहो, फेऱ्या मारल्यानंतर तोच नवरा कसा मिळेल आपल्याला? मिळणार नाही. याकडे वैज्ञानिक दृष्टीने आणि डोळसपणाने सकारात्मक दृष्टीने आपण पाहिलं पाहिजे. आज आपण शिकलो आहोत, सवरलो आहोत, तरीही लोक करतात म्हणून आम्ही करतो. मग माणसात आणि मेंढऱ्यामध्ये काय फरक आहे? हे झालं ग्रामीण भागातलं. आता शहरी भागातला विचार केला तर शहरातील पूर्ण झाडं तुटून गेलेली आहेत. पैसे मिळतात म्हणून लोक झाडं तोडतात आणि झाडाची आवश्यकता आहे किंवा वडाच्या झाडाच्या फांदीची आवश्यकता आहे पूजण्यासाठी म्हणून महिला वडाच्या झाडाच्या फांद्या विकत घेतात. सोलापूर, पुणे, मुंबई अशा मोठमोठ्या शहरामध्ये प्रत्येक घरामध्ये एक फांदी विकत घेतली जाते. विचार करा, लाखो टन वडाच्या झाडाच्या फांद्या दर वर्षाला तुटत आहेत. रोड आहेत, रस्ते आहेत, शहराची वाढ होताना प्रचंड मोठी वृक्ष तोड होत आहेत. आज आपण वृक्षतोड थांबवू शकलो नाही तर येणारा काळ आम्हाला माफ करणार नाही. 21व्या शतकात जगणारी माणसं, 22व्या शतकात जगणारी माणसं तुम्हाला शाप दिल्या वाचून राहणार नाहीत. डायनासोरचं चित्र आपण पाहून चर्चा करतो ना, तसं वडाच्या झाडाचं होईल. मित्रांनो, ऑक्सिजन संपून जाईल, माणसं जागेवरती मरतील. कोविड या महामारीने आपणाला शिकवलं आहे, तरी आपण ऐकत नसू तर जनावरे आणि आपल्यात फरक काय? महिलांनी जरूर वडाच्या झाडाची पूजा करावी, पण त्याची रीत बदलावी. दर वर्षाला याच सणादिवशी प्रत्येक महिलेने एक झाड लावावं. ज्या घरामध्ये नवरा तेवढाच पवित्र आहे, वरी चर्चा केल्याप्रमाणे त्या पवित्र नवऱ्यासाठी अभिष्ट चिंतन करावं. आम्ही तर म्हणू 5-25 वेळा तोच नवरा मिळावा याच्यासाठी तुम्ही औक्षण करा. परंतु दर वर्षाला वटपौर्णिमे दिवशी एक वडाचं झाड, पिंपळाचं झाड, आंब्याचं झाड, जे जे तुम्हाला लावता येईल ते लावा. त्याच्या भोवताली फक्त फेऱ्या मारा आणि चिंतन करा. दोरा गुंडाळू नका, त्यांनी इवलूसं झाड मरून जाईल, है ना? तर मग चला आपण वटवृक्षाची पौर्णिमा जरूर सादर करू, पण परिवर्तनवाद, विज्ञानवाद, समतावाद आणि दुःखितांचं अश्रू पुसणारा हा सण आपण साजरा करू. ज्या कुटुंबामध्ये विधवा आहे तिलाही बरोबर घेऊन जावा, तिच्या हाताने आवर्जून ते झाड लावा आणि सण साजरा करा. भूमिपुत्र वाघ, महाराष्ट्र लोकविकास मंच, Samaj Vikas Sanstha, omerga, महाराष्ट्र. धन्यवाद.